नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये नवरात्र, एकादशी आणि बऱ्याच उपवासांना खाता येणारी, साठी पण उपयोगी अशी चविष्ट, सोपी आणि अगदी झटपट तयार होणारी उपवासाची रताळे भाजीची रेसिपी बघूया.
टिफिन
रताळे भाजीसाठी लागणारे साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. रताळी बाजारातून आणल्यानंतर त्याला खूप माती असते. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून त्याचा साईडचा भाग काढून एक रताळ्याची 2 तुकडे करायचे. नंतर सर्व केलेल्या फोडी प्रेशर कुकरमध्ये टाकायच्यात. त्यात 2 कप पाणी टाकून झाकण लावून 2 शिट्ट्या करून मग गॅस बंद करायचा. कुकर थंड होईपर्यंत मिरच्या, कोथिंबीर कापून फोडणी करता रेडी ठेवायचे. कुकर रूम टेम्परेचरला येईपर्यंत उघडायचा नाही. रूम टेम्परेचरला आल्यानंतर उकडलेली रताळी प्लेटमध्ये काढून घ्यायची व त्यानंतर त्याची हलकीशी साले काढून घ्यायची व आवडत असेल तर साले राहू दिली तरी चालते आणि मध्यम आकाराचे कापून घ्यायचेत. गॅसवर कढईत तूप चांगले तापल्यानंतर त्यात जिरे, मिरच्या, कढीपत्ता टाकून परतून घ्यायचे. फोडणी चांगली बसल्यानंतर भाजीला चव छान येते. नंतर त्यात रताळ्याच्या फोडी आणि मीठ टाकून सर्व परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनिटे वाफवायचे. गॅस लो फ्लेमवरच ठेवायचा. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून 2-3 मिनिट सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे. गॅस लो फ्लेमवरच ठेवायचा. अधूनमधून थोडे थोडे फिरवत राहायचे. नंतर अगदी थोडासा गूळ आणि लिंबू रस टाकून सर्व परतून घ्यायचे. थोडासा गूळ आणि लिंबू रसमुळे खूप छान चव येते. उपवासाची टेस्टी रताळ्याची भाजी रेडी. रताळ्यामध्ये विटॅमिन्स, फायबर्स, मिनरल्स असतात. ही भाजी दह्याबरोबर किंवा नुसतीच खाल्ली तरी खूप छान लागते. हेल्दी खा, आनंदी राहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. देवी मातेच्या कृपेने सर्वांना सुख, समृद्धी, भरभराटी, आरोग्य लाभो. सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा.